वीकेंड म्हटला म्हणजे आपल्याला आरामही करायचा असतो आणि मस्त चमचमीत देखील खायचं असतं. मी या वीकेंडला फक्त 10 मिनिटात ताज्या मटारची चमचमीत भाजी भात कसा केला ते आज आपण शिकणार आहोत. नमस्कार, मी स्मिता, Smitas cloud किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. भाजी बनवण्यासाठी प्रथम मी वाटण तयार करून घेतलं आहे. त्यासाठी 2 रफली चिरलेले कांदे मी वापरले आहेत. थोडं बारीक चिरलेलं सुकं खोबरं किंवा ओलं घेतलं तरी चालेल. एक छोटा टोमॅटो, जरा जास्तीची कोथिंबीर मी घेतली आहे. 2 तमालपत्र, एक छोटा चमचा जिरं, 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक बारीक कट करून घातलंय. एक चमचा पाणी टाकून मी वाटण तयार करून घेतलंय. वाटण खूप स्मूथ, चिकन नसलं तरी चालेल. कोथिंबीरमुळे त्याला छान असा कलर आला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. समजा भाजीत तुम्हाला लाल तिखट घालायची नसेल तर तुम्ही वाटणात हिरव्या मिरच्यांचा वापर करू शकतात. फक्त एका मिनिटात मी वाटण तयार करून घेतलंय. गॅसवर कुकर ठेवून त्यात मी थोडं तेल घातलंय, ते तुम्ही आवडीनुसार घालू शकतात. तेल तापल्यावर त्यात 2 छोटे चमचे धनेपूड, अर्धा चमचा हळद, 2 छोटे चमचे लाल तिखट घालून जरा परतवून घेतलंय आणि मी गॅस बंद केलेला आहे, म्हणजे चटणी जळायला नको. ही अशी फोडणी खूप खमंग लागते. आता मी यात वाटण टाकून घेतलंय. गॅस ऑन करून मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिटं मी वाटण परतवून घेतलंय. असं जरा तेल सुटेपर्यंत वाटण परतवून घ्यायचंय. आता मी यात ताजे फ्रेश मटार स्वच्छ धुवून घातलेत आणि चवीपुरतं मीठ घालून 1 ते 1.5 मिनिटं मटार देखील मसाल्यात परतवून घेतलेत. वाटणाचं पाणी तसेच नॉर्मल पाणी आपल्या आवडीनुसार घाला. 2 चमचे भाजलेल्या दाण्यांचं कूट मी इथे घातलंय आणि 1 चमचा गोडा masala मी घातलाय. तुमच्याकडे गोडा masala नसेल तर अगदी अर्धा छोटा चमचा गरम masala घाला किंवा 1 चमचा किचन किंग masala घाला. भाजी चाळून याच स्टेजला भाजीची कन्सिस्टन्सी चेक करा आणि कुकर बंद करून मीडियम फ्लेमवर फक्त 1 शिट्टी घ्या. ताजे मटार असल्यामुळे भाजी अगदी झटपट शिजते.
लगेच बाजूला मी दुसऱ्या कुकरमध्ये भात लावून घेतलाय. त्यात चवीनुसार मीठ घालून एक छोटा चमचा तेल, थोडंसं जिरं टाकलंय. मटार मी काढले नाहीत, नाहीतर थोडे मटार देखील तुम्ही यात घालू शकतात. असा भात लहान मुलं खूप आवडीने खातात, नक्कीच ट्राय करा. कुकर बंद करून मीडियम फ्लेमवर 2 शिट्ट्या घ्या. दोघं कुकर थंड होईपर्यंत तुम्ही चपात्या देखील करून घेऊ शकतात. फक्त एक शिट्टी घेऊन शिट्टीतील पूर्ण हवा निघाल्यानंतरच मी कुकरचं झाकण ओपन केलंय. वा, मस्त चमचमीत मटारची भाजी बघून तुमच्या तोंडालाही सहज पाणी सुटलं असेल. ही चमचमीत भाजी आपण फक्त कुकरच्या एक शिट्टीतच तयार करू शकतो. भाजीची कन्सिस्टन्सी देखील तुम्ही इथे बघू शकतात, अतिशय छान परफेक्ट आली आहे. वरून जरा कोथिंबीर घाला आणि गरमागरम भाजी गरम भातासोबत सर्व करा. फक्त 10 मिनिटात सर्व स्वयंपाक करून जेवणाचा आस्वाद घ्या आणि मस्त आराम करा. कशी वाटली recipe ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर स्मितास क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.